नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता पाहतो आहात की मित्रांनो, हे आबोलीचे झाड आहे. आबोलीच्या झाडाची रचना तुम्ही पाहू शकता, कशा प्रकारे आबोलीचे झाड आहे ते. हे त्याला फुलं धरलेली आहेत गुलाबी कलरची. आणि हा जो दिसतोय तो त्याचा खोड आहे, पानं आहेत ही. पहा कशा प्रकारे त्याची लागवड झाली आहे. पहा त्यांची रचना. कळ्यातून ती फुलं येतात आणि मग तो कळा पिकल्यानंतर कसा साईडला असा दिसतोय आपल्याला. हे आता नवीन फुलं तिथे आली आहेत, हे पहा. अशा प्रकारे या आबोलीच्या फुलाची पानं देखील असतात. सुंदर अशी पानं ही दिसत आहेत आपल्याला मित्रांनो. अशा प्रकारे हे झाड आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.